अ, गेल्या आठवड्यामध्ये महान आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच पोलीस आयुक्त यांनी हेल्मेट सक्ती बाब- बाबत जे आदेश काढले होते, त्याबाबतची अंमलबजावणी गेल्या आठवड्यापासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आवारामध्ये चालू आहे. त्यानुसार कुठल्याही दुचाकी दुचाकी स्वाराला हेल्मेटशिवाय आतमध्ये येण्यास प्रतिबंध केला जातो. हेल्मेट हे सर्वांच्या दृष्टीने चांगले आहे. रोड सेफ्टीच्या दृष्टीने हा ॲक्च्युली महत्त्वाचा निर्णय जो पोलीस आयुक्तांनी घेतलेला आहे, तसेच महाआयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने घेतलेला आहे, तो खरंच स्वागतार्ह आहे. त्याचा सर्व नागरिकांनी अंमलबजावणी करावी ही नम्र विनंती.